येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोषनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी प्रदोष दिनाच्या दिवशी सकाळपासून शिवभक्तांची दर्शनास गर्दी बघण्यास मिळाली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या पिंडीला तसेच मूर्तीला दुग्धाभिषेक करत महानैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष व बेलपत्र वाटप करण्यात आले. मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रदोष कार्यक्रम महामृत्युंजय मंदिरात संपन्न झाला.
ओम नमः शिवाय. येवला येथील अमरधाम मंदिरामध्ये आज सकाळपासून सर्व शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे दुपारी चार वाजता शिव दुग्धाभिषेक सुरू झाला. खूप हजारो भक्तांनी त्याचा लाभ घेतलाय. त्याचप्रमाणे अन्नदानाचा योग आमच्या चासकर कुटुंबाला आला. त्याचप्रमाणे सर्व शिवभक्तांनी अन्नदानाचा लाभ घेतला.
नमस्कार, ओम नमः शिवाय. आज आम्हाला येवला येथे अमरनाथ महा अ, महादेवाच्या मंदिरामध्ये रुद्राभिषेक करण्याची संधी मिळाली अ, आणि आम्ही इथे रुद्राभिषेक केला. हजारो भक्तांनी इथे अ, प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घेतला. इथे आम्हाला अभिषेक करून खूप अ, छान वाटले, प्रसन्न वाटले, पॉझिटिव्हिटी आली आमच्यामध्ये आणि इथले पुजारी वगैरे त्यांनी आमची छान पूजा करून घेतली, त्यासाठी धन्यवाद. ओम नमः शिवाय.
नमस्कार, माझं नाव अंकुश चासकर. आम्हीच इथे दुपारपासून अ, महामृत्युंजय मंदिरामध्ये आलो होतो. येवला येवला येथील अमरधाम इथे आहे हे मंदिर आणि अ, इथे अतिशय सुंदर फुलांनी मंदिराची सजावट केली होती. अशी अतिशय स- फार सुंदर पद्धतीने इथे अभिषेक अ, पार पडला आणि इथे दुपारपासूनच अ, हजारो शिवभक्तांनी अ, गर्दी केली होती. आत्तासुद्धा आपण बघू शकाल, खूप सारे शिवभक्त दर्शनाच्या प्रतीक्षेत आहेत आणि आमच्या चासकर कुटुंबाला इथे पूजेचा जो काय मान मिळाला त्यामुळे आम्हाला खूप समाधानी वाटतंय. आणि इथे मंदिरात येऊन जे काय प्रसन्न वातावरणात, अ, शांतिमय वातावरणामध्ये इथं जे काय आम्हाला समाधान मानलं मिळालं आहे ते अ- अविश्वसनीय आहे किंवा ते वर्णन नाही करू शकत शब्दा शब्दामध्ये आम्ही. खूप छान वाटतंय आम्हाला. तर धन्यवाद. आपण पण यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा. नमस्कार.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.